पोटाभोवती चरबीचा घेर वाढण्याच्या समस्येने अनेक जण त्रस्त आहेत. याचा प्रभाव दैनंदिन कामावर पडतोच, परंतु बसताना उठताना त्रास सहन करावा लागतो. तसंच अनेकांना थोडं चालल्याने लगेच दम लागतो. यामुळं शरीर बेढब दिसू लागतं. शिवाय सुटलेल्या पोटामुळं हृदयविकार, मधुमेह यांसारखे आजार बळावण्याची शक्यता वाढते. काही जण हा घेर कमी करण्यासाठी नाना तऱ्हेचे उपाय करून पाहतात, परंतु समाधानकारक परिणाम होत नसल्याने ते चिंताग्रस्त होतात. खरं तर उपाय करण्याआधी त्याची कारणं समजून घेतली तर ही समस्या दूर करण्यासाठी बराच फायदा होतो. त्यामुळं पोटाभोवती charbi का वाढते, त्याची कारणं कोणती आहेत तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शिवाय हा घेर वाढू नये म्हणून किंवा घेर वाढला असेल तर खबरदारी म्हणून काय करायला हवं तेही जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पोटाभोवती चरबीचा घेर वाढण्यापाठीमागचं पहिलं कारण म्हणजे चुकीचा आहार. मैदा, तेलकट किंवा गोड पदार्थांचं अत्याधिक सेवन करणं हे लठ्ठपणा वाढण्यास कारणीभूत ठरू शकतं. याशिवाय जर तुम्हाला जास्त प्रमाणात गोड पदार्थ खाण्याची सवय असेल, आहारामध्ये वारंवार मैद्याचे पदार्थ खाण्यात येत असतील किंवा सतत बाहेरचे तेलकट पदार्थ खाण्यात येत असतील तर पोटाभोवती charbi वाढू शकते. याच्या पाठीमागचं दुसरं कारण म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्रिय नसणं. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात प्रगती झाल्याने जिथं एखादं काम करण्यासाठी 5 माणसं लागायची तिथं आज त्याच 5 माणसांचं काम एक यंत्र करत आहे. त्यामुळं माणसांची अनेक कामं हलकी झाली आहेत. शिवाय बहुतांश गोष्टी आता डिजिटल झाल्या असल्याने अनेक कामं घरूनच करता येणं शक्य झालं आहे. परंतु यामुळं शरीराची हालचाल फार कमी होत असल्याने पोटाभोवती charbi वाढण्याची समस्या निर्माण झाली आहे. पोटाभोवती charbi वाढण्याचं तिसरं कारण म्हणजे अल्कोहोल किंवा जास्त मद्यप्राशन करणं. अल्कोहोल किंवा मद्यप्राशन करणं हे सुद्धा पोटाची अतिरिक्त charbi वाढवू शकतं. अनेक जण दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी किंवा जर पार्टी असेल तर अशा ठिकाणी मित्रांसोबत प्रमाणापेक्षा जास्त मद्यपान करून आरोग्याला हानी पोहोचवतात. पर्यायाने नशेत नेहमीपेक्षा अधिक अन्न सेवन केल्याने पोटाच्या भोवती charbi वाढू लागते. पोटाभोवती charbi वाढण्याचं चौथं कारण म्हणजे अपुरी झोप. व्यस्त जीवनशैलीमुळं हल्ली पुरेशी झोप होत नाही. याचा परिणाम चयापचय क्रियेवर होऊन पोटाभोवती charbi वाढू लागते. तुम्ही जर योग्य आहार घेत असाल, दररोज शारीरिक मेहनत घेत असाल किंवा मद्यपानही करत नसाल, परंतु एवढं करूनही पोटाचा घेर वाढत असेल तर नक्कीच तुमच्या झोपेच्या चक्रात बिघाड किंवा अडचण आल्याने ही समस्या निर्माण होऊ शकते. म्हणून सलग आणि पुरेशी झोप घेणं ही आवश्यक आहे, अपरिहार्य आहे. पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे ताण घेणं किंवा टेन्शन घेणं. अनेक अभ्यासातून हे सिद्ध झालंय की ताण घेतल्याने वजन वाढतं. यावर तज्ज्ञांचं मत असं आहे की जास्त ताण घेणं, टेन्शन घेणं, काळजी करणं किंवा चिंता करणं यामुळे सुद्धा वजन वाढू शकतं. कारण जेव्हा व्यक्ती तणावग्रस्त असते त्यावेळी शरीरात कॉर्टिसॉल हॉर्मोनची पातळी वाढत असते, ज्यामुळे या दरम्यान सतत काहीतरी खाण्याची इच्छा होत असते. वारंवार या गोष्टी घडत असतील किंवा अधिक प्रमाणात अन्नपदार्थ खाण्यात आले तर पोटाचा घेर वाढू लागतो. त्यामुळं अतिचिंता किंवा ताणतणाव घेणं टाळायला हवं. आता पोटाचा घेर वाढू नये किंवा वाढला असेल तर खबरदारी म्हणून कोणती काळजी घेतली पाहिजे तेही जाणून घेऊयात. तर जे लोक या समस्येतून जात आहेत त्यांनी आहारात नेहमी पालेभाज्यांचा समावेश करायला हवा. तसंच ज्या फळांमध्ये पाण्याची मात्रा अधिक आहे अशी फळं खायला हवीत. यामध्ये तुम्ही संत्री, मोसंबी, कलिंगड, नारळ पाणी, काकडी, टोमॅटो यांसारख्या फळांचं आणि फळभाज्यांचं सेवन करू शकता. आता उन्हाळा सुरू असल्याने डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते, त्यामुळं थोड्या थोड्या वेळाच्या अंतरानं पुरेसं पाणी प्या. तेलकट किंवा फास्ट फूड खाणं टाळा आणि किमान 7 ते 8 तास झोप घ्या. याशिवाय दररोज कितीही व्यस्त दिनचर्या असू द्या, त्यातनं किमान अर्धा तास व्यायामासाठी जरूर काढा. दररोज व्यायाम केल्याने पोटाचा घेर कमी होईलच, पण दिवसभर तुम्हाला ताजंतवानं वाटेल. तर आशा करतो की पोटाभोवती charbi का वाढते आणि त्यासाठी खबरदारी म्हणून काय केलं पाहिजे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.